नमः, श्री योगीराजाय नमः. झोपले महाराज बाजेवरती, घर घर आवाज करती, झोपेचे नाटक दाविती, योगी झाले निद्राग्रस्त.
आता महाराजाला बाज टाकून दिलेले, बाजावर महाराज झोपले, झोपला नाही, फक्त तू झोपेचे नाटक करून महाराज आपल्या आपल्या मनामध्ये आणि काय त्यांचे होते ते चिंता करत आहे म्हणतात.
स्वयंपाक झाला तयार, बाईशी पडला विचार, थांबावे घटका भर, विचार घ्यावा कारभाऱ्याचा.
आता त्या लिंबाबाईला महाराजाला जेवण झालेलं आहे, स्वयंपाक झालेला आहे, पण वाढण्याऐवजी आपल्या मालकाची आज्ञा घ्यावा. बाबा मालकाला विचारावं की बाबा महाराजाला जेवायला वाढू का तुम्हाला सोबत बसायचंय, असं कोण लिंबाबाईचा विचार चालू आहे म्हणतात.
ती सांगे कारभाऱ्यांना, उठवा महाराजांना, मी भरविते त्यांना, लेकरा समान चार घास.
आपल्या मालकाशी बोलत आहे कोण? लिंबाबाई. आपल्या स्वामी मालकाला म्हणत आहे, मालक तुम्ही जा आणि जाऊन काय करा, महाराजाला उठवा. महाराजाला उठवून मला चार घास महाराजाला लेकरासारखे भरवायचे, असं आपल्या मालकाची आज्ञा मागत आहे.
ऐका पतिरायाचे उत्तर, महाराज करतात घर घुर, झोपलेत शांत गारे गार, कैसे त्यांना उठवावे.
अहो, ते दोघंही भक्त होते, महाराजाचे भक्त होते, शिष्य होते. काय म्हणाली मालकीनबाई, जा तुम्ही महाराजाला उठवा. आणि मालक काय म्हणत आहे तिचे? मालक म्हणतात, महाराज तर घरघुर करीत झोपले बाबा म्हणजे. आणि कसं उठवा म्हणजे गार झोपले म्हणले, आणि झोपेतून उठून मला वेगळं वाटायला, जरासं झोपू द्यावं, विचार चालू आहे म्हणतात.
देवाची झोप मोड होईल, महापाप मला लागेल, तवर लेकर जेवू घाल, पुन्हा घे दूध, तुम्हा पुन्हा घेऊत पाहुणा.
आता काय बोलत आहे? मालकानं आज्ञा दिलेली आहे पत्नीला, बाबा काय कर म्हणले, महाराज झोपले, महाराजाला झोपल्याने एवढ्या गाढ झोपेतून जर मी उठवलं महाराजाला तर मला महापाप लागेल. म्हणजे का देवाची झोप मोडणं हे योग्य नाही. आणि तू काय करतो बरे? बाळ गोपाळ, हे हातले मुलं, यांना सगळ्याला जेवू घाल, नंतर नंतर आपण बघू महाराजाला चैन काय होईल म्हणतात.
लेकराची जेवण झाले, आणखी गाढच निद्रा लागली.
तिची हिंमत खचली उठविण्या महाराजा.
अहो, त्या मामा उन्हाळी बाबाने काय केलेलं, लेकराला जेवायला वाढलं, लेकराचे जेवणही झाले. जेवण झाले तरी महाराजाला गाढ झोप लागली, महाराजाला झोप लागली नव्हती, पण भक्ताची परीक्षा घ्यायची होती. म्हणून आता त्या पतीला काय वाटत आहे, बाबा कसं करावं, लेकरांचे जेवण झाले, महाराज काय उठले नाही, आणि मनात आहे म्हणतात.